कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? अभ्यास करत असाल तर नक्कीच मजेत असाल. हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात म्हणजे तुम्ही एकतर दहावीची परीक्षा देणार आहेत किंवा ती उत्तीर्ण होऊन आता नक्की पुढे करायचे तरी काय हा विचार करून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अगदी अचूक व्हिडिओ पाहत आहात, कारण आपण त्याच विषयावर आज चर्चा करणार आहोत ज्याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असते. तो विषय म्हणजे दहावी नंतर नक्की करायचे तरी काय. नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chintamani, Chintamani institute of science पुसदच्या वतीने आपले स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये ज्यात आपण विद्यार्थ्यांसाठी दहावी नंतर असणाऱ्या करिअरच्या ऑप्शन्स याबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, दहावी पर्यंतचं विद्यार्थ्याचं एकच ध्येय असतं, ते म्हणजे चांगल्या मार्काने दहावी पास कशी करता येईल. पण एकदा दहावी पास झाले की आपल्याला करिअरसाठी कोणते फील्ड निवडावे हे त्यांना लवकर समजत नाही. ते त्या वेळेस जो निर्णय घेतील तो निर्णय त्यांचं आयुष्य बदलवणारा असल्यामुळे त्यांना अचूक मार्गदर्शनाची गरज असते आणि त्याच मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, करिअरची निवड करताना आपली आवड कोणत्या क्षेत्रात जास्त आहे हे आधी ओळखा. विद्यार्थ्यांना त्यांची आवड ओळखता यावी म्हणून शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन आणि श्यामची आई फाउंडेशन यांच्या माध्यमातून दहावीच्या परीक्षेमध्ये कल चाचणीचा समावेश केला आहे. तुम्ही जर ती कल चाचणी दिली असेल तर तुम्हाला नक्की तुमची आवड ओळखण्यास सोपे जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पुढीलपैकी करिअर ऑप्शन निवडू शकता. क्रमांक एक, शैक्षणिक ऑप्शन. दहावी नंतर शिक्षण घेण्यासाठी सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स या क्षेत्रामध्ये तुम्हाला चान्स आहे. सायन्स क्षेत्राची निवड करून तुम्ही डॉक्टर, इंजिनियर, फार्मसी, टेक्नॉलॉजिस्ट या संदर्भात काम करू शकता. कॉमर्स म्हणजे वाणिज्य शाखेची निवड करून मॅनेजमेंट, बिझनेस आणि अर्थशास्त्र संबंधित क्षेत्रात तुम्ही काम करू शकता. याशिवाय तुम्ही कला क्षेत्राची जर निवड केली तर तुम्ही संगीत, नृत्य, दिग्दर्शन, सिनेमॅटोग्राफी, समाजशास्त्र यासारख्या कला क्षेत्रांमध्ये काम करू शकता. क्रमांक दोन, व्यावसायिक पर्याय. जर तुमची आवड व्यवसाय करण्याकडे असेल तर तुम्ही व्यावसायिक पर्याय निवडू शकता, ज्यामध्ये तुम्ही I T I, fitter, welder, electrician, mechanic, nursing, agri business, पर्यटन, हॉटेल मॅनेजमेंट इत्यादी व्यावसायिक अभ्यासक्रम शिकू शकता. अगदी कमी कालावधीत उत्पन्न मिळविण्यासाठी ते करिअरचे चांगले पर्याय आहेत. मध्यमवर्गीय कुटुंबातील बरीचशी मुले या ऑप्शनची बऱ्याच वेळा निवड करताना दिसतात. तिसरा पर्याय, स्किल डेव्हलपमेंट ऑप्शन. दहावी नंतर विद्यार्थी computer hardware, software, graphics designing वेब डिझायनिंग, फोटोग्राफी, संगीत, नृत्य, कला इत्यादी कौशल्य विकास अभ्यासक्रम करू शकतात. त्या अभ्यासक्रमामुळे विद्यार्थ्यांना विविध कौशल्ये विकसित करता येतात आणि ते त्यांचा व्यवसाय किंवा नोकरीसाठी वापर करू शकतात. तर दहावी नंतर हे आहे तुमच्यासाठी करिअरचे ऑप्शन्स. मित्रांनो, जर तुम्ही दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाला असाल आणि जर तुम्ही शैक्षणिक म्हणजे एज्युकेशनल ऑप्शन निवडला असेल तर जवळच्या कोचिंग क्लासेसमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मित्रांनो, आमचे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग क्लासेस आहेत, जेथून आम्ही आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांचे करिअर घडविण्यास मदत केली आहे. जर तुम्ही पुसदच्या आसपास राहत असाल आणि तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला फीजमध्ये काही अडचण असेल तर ती तुम्ही इन्स्टॉलमेंटने सुद्धा पे करू शकता किंवा इझी लोन ऑप्शन सुद्धा स्वीकारू शकता. याशिवाय विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्यासाठी स्मार्ट पालकत्व हा सेमिनार आम्ही घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून सेमिनारसाठी रजिस्ट्रेशन करा. शिवाय हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरला की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much.